श्रोतहो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत अरुण काकतकर यांनी लिहिलेला ललितबंध अक्षर बाकी. आज भाग पहिला.
पिलास फुटुनी पंख तयांची घरटी झाली कुठे कुठे, आता आपुली कांचन संध्या मेघडंबरी सोनपुटे. वृद्धत्वाला संध्याछाया असं उदास संबोधन न देता वयोमानानुसार आलेल्या शारीर थकव्यात सुद्धा मनाची सोनेरी किनार अबाधित राखण्याचं आवाहन करणारे बाकीबाब बाळकृष्ण भगवंत बोरकर म्हणजे महाराष्ट्राच्या समृद्ध कविकुलातले एक अग्रणी. जळल्या वाचून नाही ज्योती, रडल्या वाचून नाही प्रीती, कढल्या वाचून नाही मोती, ना घडा वाचुनी देवपणा, रे अजून थोडे सोस मना. प्रसव वेदना विणना सृष्टी, तपना वाचून नाही वृष्टी, दुःखा विणना जीवनदृष्टी, मेल्या विण मिळाला स्वर्ग कुणा. अटळ अबाधित सत्य, काही वैज्ञानिक काही माणसांच्या भावभावनांशी निगडीत दुखऱ्या खंतावल्या सामान्य जनांच्या वेदनावर फुंकर घालताना बोरकर किती छान उदाहरणं देतात. बरं, ते सुद्धा त्या पंक्तींमधल्या काव्यात्मकतेला एका वेगळ्या आध्यात्मिक उंचीवर नेत, कुठल्याही उपदेशपर उक्तीचा वास न येऊ देता. त्यांची अशीच आणखी एक रचना, अखंड प्रीतीची घट्ट वीण भावस्पर्शी शब्दातून व्यक्त करताना बोरकर एक छान दृष्टांत. काहीशा वेगळ्या नजरेनं पाहणाऱ्याला त्यांचा अंतप्रवाह शारीरही वाटू शकतो बरं का. तर असा छान दृष्टांत बोरकर देतात. अर्थातच ते ज्या माडापोफळीच्या सागर तीराच्या स्वप्नभूप्रदेशात वातावरणात वाढले तिथंच क्षणोक्षणी घडणाऱ्या भौगोलिक सत्याचा, दिसणाऱ्या दृश्याचा त्यावर परिणाम असावा. विरले सगळे सूर तरीही उत्तर रात्र सुरेल, ओसरल्यावर आपण सजणी अशीच ओल उरेल. आणि गंमत पहा, हे भरती किंवा भरतं येणं आणि ओसरणं पृथ्वीच्या निर्मितीपासून अखंड अव्याहत चालू आहे. अतूट प्रेमाच्या वर्णनासाठी यापेक्षा कोणता दृष्टांत अधिक समर्पक असू शकतो? भरतीचा आवेग खळाळणारा तर ओसरणं संथ सबुरीनं किनाऱ्याच्या कणाकणाला स्पर्श करत. बोरकरांच्या कवितेत अत्युच्च काव्यगुणांबरोबरच भाषेची समृद्धी प्रभावानं दृष्टोत्पत्तीस येते. रुसलेल्या प्रिय सखीची समजूत घालणाऱ्या प्रेमिकाच्या प्रणयाराधनेच्या वर्णनपर गीताच्या ध्रुवपदात ते कशी तुझ समजावू सांग, का भामिनी उगीच राग अशा ओळी ओवताना सामान्यतः मराठीत सहसा न वापरलं जाणारं भामिनी हे संबोधन वापरतात. तर गडद निळे गडद निळे जलद भरून आले मध्ये ते बाष्पवृत्त ढगाला मेघ असं न म्हणता संस्कृतोद्भव जलद हे विशेषणात्मक संबोधन वापरतात.
कारण श्वेतमेघ जलविरहित असू शकतो, पण जलद अधिक स्पष्टीकरणाची गरज बहुधा नसावी. करंदीकर, बापट, पाडगावकर यांच्या आधीच्या पिढीतल्या स्वतःच्या कवितांचं सादरीकरण काव्यगायन पद्धतीनं करणाऱ्या काही निवडक कवींपैकी एक म्हणजे बाकीबाब. लेखात उल्लेख झालेल्या सर्वच रचना खरं तर पूर्णपणे वाचाव्या अशा आहेत, पण शब्दमर्यादेमध्ये जमेल एवढंच सांगितलं. एकेका शब्दाचे प्रचलित पदर उलगडून दाखवतानाच त्या अर्थांपलीकडचे भाव अनावृत्त करणं हेच तर कविजनांचं कसब. आणि या संदर्भात बोरकरांच्या आणखी एका रचनेचा उल्लेख करावासा वाटतो. जळणाऱ्या जळत रहा, जळतो सारेच आम्ही, जळण्याच्या लाख तऱ्हा, राख मात्र जास्त कमी. आता या लाख तऱ्हा कुठल्या? संपूर्ण कविता वाचा आणि जाणीवेचा आनंद घ्या.
अक्षर बाकी, अरुण काकतकर यांनी लिहिलेला ललितबंध आत्ताच आपण ऐकला ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता दिनेश आडावदकर यांचा, निर्मिती सहाय्य रत्ना मगरे आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.